खान्देश नाट्य प्रतिष्ठानचे सुवर्ण महोत्सवी वर्ष व गुरुवर्य चिंतामण पाटलांचा वाढदिवस यानिमित्त त्यांचा सत्कार सोहळा नुकताच संपन्न झाला. रोटरी क्लबच्या मायाजीनगर येथील सभागृहात हा दिमाखदार सोहळा पार पडला. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ रंगकर्मी पुणे येथील प्रदीप भोळे तथा मुंबई येथील प्रकाश पारखे, प्रसिद्ध सिने अभिनेत्री मेधा झाडे यांसह उत्सवमूर्ती गुरुवर्य चिंतामण पाटील दाम्पत्य उपस्थित होते.
नाट्य प्रशिक्षण शिबिराची. आणि ते नाट्य प्रशिक्षण शिबिर होतं खानदेश नाट्य प्रतिष्ठानचं. आणि सहज म्हणून त्या नाट्य प्रशिक्षण शिबिरात गेले की चला सुट्ट्या आहेत, आई वडिलांनी पण सांगून दिलं की चला घरी गोंधळ कमी करतील, मस्ती कमी करतील, त्यापेक्षा कुठेतरी शिबिरात घालूया.
प्रसंगी सरांचा राज्यभर पसरलेला गोतावळ्यासह जळगावच्या नाट्यसृष्टीतील कलावंत लोटले होते.
म्हणून आई वडिलांनी मला त्या शिबिरात घातलं.
सिने अभिनेत्री व ज्यांची सुरुवात गुरुजींच्या नाटकातून झाली अशा मेघा झाडे यांच्यासह मान्यवरांनी आपले विनम्र मनोगत व्यक्त केले.
आणि मला असं वाटतं की त्या शिबिरात जेव्हा माझ्या आयुष्याची सुरुवात कुठून झाली हे जेव्हा मी सांगायला जाते तेव्हा नावच सरांचं पहिलं येतं की आज मी जी काही आहे, जी कोणी आहे ती या माणसामुळे आहे.
यावेळी मास्तरांना सन्मानपत्र देण्यात आले. सन्मानपत्राचे वाचन रंगकर्मी योगेश शुक्ल यांनी केले. प्रसंगी मास्तरांवर असलेल्या गुरुसन्मान या स्मरणिकेचे विमोचन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
आणि हे ऋण सर आम्ही तुमचे कधीच विसरू शकणार नाही. कारण आपण एक उदाहरण सांगते.
यावेळी मास्तरांचा स्मृतिचिन्ह, पुणेरी पगडी तर मीनाक्षी पाटील यांचा साडीचोळी देऊन सन्मान करण्यात आला.
माझ्या सासरच्या घरी ना रत्नागिरीमध्ये गणेशपुळेत आमच्या अंगणात एक हापूसचा खूप जुना कलम आहे, साधारण 80-85 वर्ष.
यावेळी संस्कार भारतीच्या कलावंतांनी
तर आमच्या बागेतली फळं ना गेले अनेक वर्ष एक्सपोर्ट होतात, जपानला वगैरे अशा ठिकाणी विक्रीसाठी जातात.
गीत सादर करून त्यांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रमोद बावेस्कर यांनी तर आभार पियुष रावळ यांनी मानले.
का? कारण त्या कलमांना इतकी मधुर आणि इतकी रसाळ फळं लागतात. आमच्या गावचा हापूस नंबर 1 हापूस म्हणून ओळखला जातो. ती फळं बाजारपेठेत जातात, सात समुद्रापलीकडे सीमा ओलांडून जातात. त्या फळांचं रंग, रूप, त्यांची चव, त्यांचं खूप कौतुक केलं जातं जिथे जिथे ती फळं जातात. पण त्या फळांना ज्या वटवृक्षाने मोठं केलंय आणि ज्या वटवृक्षामुळे, वटवृक्ष सॉरी, ज्या झाडाने त्यांना खरं ती मधुर फळं दिलेली आहे, ते झाड मात्र त्याच जागी असतं. आमचे चिंतामण पाटील सर सुद्धा अगदी तसेच आहे. या झाडाने इतकी मधुर
सन्माननीय व्यासपीठ, चिंतामण पाटील सर्वांचे चिंतामण मास्तर, जळगाव शहराच्या रंगभूमीवर अनेक कलावंत घडवणारा कठोर दिग्दर्शक, शिस्तप्रिय संस्था प्रमुख, सहकाऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेऊन तितक्याच ममतेने त्यांची काळजी घेणारा मास्तर, कलावंतांना मार्गदर्शन करताना समरस होऊन अभिनय करणारा अभिनेता, केवळ रंगमंचावरच काम करण्यावर भर देण्यापेक्षा तांत्रिक घ्यावी यासाठी आग्रही भूमिका मांडणारा रंगकर्मी, या सर्व भूमिकातून सहजगत्या वावरणारे चिंतामण पाटील.
चिंतामण पाटलांनी केवळ अभिनेता अभिनेत्री घडवले नाही, तर अनेक दिग्दर्शक आणि तंत्रज्ञही या जळगावच्या रंगभूमीला दिले आहेत. कलावंतांना नेहमीच एका ग्रुपमध्ये काम न करता जो नाटक करतो त्याला मदत करण्याविषयी ते नेहमीच आग्रही असतात. त्यामुळेच की काय, केवळ संस्थेतीच कलावंत नाही तर स्वतः देखील अनेक संस्थांच्या प्रयोगांना मदत करायला मागे पुढे न पाहणारं व्यक्तिमत्व म्हणजे चिंतामण पाटील. का होईना, म्हणूनच जळगावच्या तमाम रंगकर्मींमध्ये चिंतामण पाटील नव्हे, चिंतामण मास्तर या नावाविषयी एक आदर व्यक्त केला जातो. आज चिंतामण मास्तर वयाची 65 वर्ष पूर्ण करीत आहेत. त्यासोबतच त्यांच्या खानाप्र जळगाव म्हणजे खान्देश नाट्य प्रतिष्ठान जळगाव या संस्थेलाही 48 वर्ष पूर्ण होऊन सुवर्ण महोत्सवी वाटचाल करीत आहेत. जिद्दीच्या जोरावर नवनवीन कलावंतांना सोबत घेऊन महाराष्ट्र गाजवणाऱ्या या व्यक्तिमत्वाच्या जन्मदिनी त्यांचे अभिष्टचिंतन आणि अभिष्टचिंतन विशेषांक काढताना आम्हाला निश्चितच आनंद होत आहे. सर्व खान्देश नाट्य प्रतिष्ठानचे सहकारी रंगकर्मी.
मी त्यांना विनंती करेन की त्यांनी त्याचं प्रकाशन करावं. ही जी स्मरणिका आहे, या स्मरणिकेसाठी योगेश, त्याचप्रमाणे प्राध्यापक राजेंद्र देशमुख आणि बऱ्याचशा मंडळींचं सहकार्य हे प्राप्त झालेलं आहे. वैभव, हो, कलावैभव आणि आपल्या यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री जे आहेत गुलाबरावजी पाटील यांचे स्वीय सहाय्यक आहेत ते, तर ते या ठिकाणी आहेत. कासोदे काका पण सर आमचे बंधू आलेले आहेत या ठिकाणी, म्हणजे चिंतामण पाटील सरांना शुभेच्छा देणार आहेत. पाध्ये पब्लिसिटी आणि ती पगडी या ठिकाणी बारके सरांनी दिलेली आहे. शाल श्रीफळ आदरणीय चिंतामण पाटील सर. सर दादा, दादा स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे त्यांचा सत्कार करावा. मेकअप बॉक्स देखील आणलेला आहे. हा नाटकाचा मेकअप बॉक्स आहे बरं का, वहिनींसाठी नाही, तर तो चिंतामण पाटलांनी स्वीकारावा. दिसतंय की अशा या झाडाखाली अनेक कलाकार तयार झाले.
से मधुर वंदन तुम्हारा, जन्मदिन के शुभ समय पर आज अभिनंदन तुम्हारा. सौ बसंतों की बहारे, आयु का उपवन सजाए, सौ बसंतों की.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Happy birthday, dear sir. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, dear sir. Happy birthday to you. Happy birthday, dear sir. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, dear sir.
एक मिनिट, फक्त एक मिनिट. त्यांचे जावई देखील आलेले आहेत. कृपया लवकर या सर, समोर सरका थोडं.
त्यांचे पालक ज्यांनी माझ्यावर विश्वास ठेवून बालनाट्य शिबिरापासून तर पुढचा प्रवास नाट्य चळवळीचा मला करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी खरंच सगळ्यांचे मी सुरुवातीला आभार मानतो. आनंद खूप आहे. माझ्या सगळ्या कलावंतांना बोलायचं आहे, पण वेळेची मर्यादा आपल्याला आहे. मोजके लोक बोलले तरीसुद्धा वेळ जास्त झालेला आहे. म्हणून सगळ्या कलावंतांनी या स्मरणिकेमध्ये आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, त्या प्रत्येकाला स्मरणिका दिली जाईल आणि त्या सगळ्यांनी वाचाव्या आणि याचा माझ्या कार्याचा जो गौरव आज करण्याचा माझ्या कलावंतांनी जो प्रयत्न केला त्याबद्दल खरंच मला खूप आनंद आहे. खरं म्हणजे खानदेशामध्ये किंवा जळगाव शहरामध्ये एक आगळा वेगळा पायंडा खरं म्हणजे संस्था ही कुटुंबच असते, पण त्या कुटुंबामध्ये आपण करते धरते असताना लहानांशी कसं वागावं, मोठ्यांशी कसं वागावं हे शिकवण्याचं काम नाट्यसंस्था करत असते. माझ्यासोबत जसे माझे कलावंत होते तसेच ST महामंडळाचे कामगार बिचारे जे कोणी वर्कशॉपमध्ये काम करायचे, कोणी कंडक्टर म्हणून काम करायचे, अशा कलावंतांनीसुद्धा माझ्यापेक्षा मोठे असूनसुद्धा त्यांनी माझ्या दिग्दर्शनाखाली नाटकाचे प्रयोग केलेले आहेत आणि त्यांना चांगल्या प्रकारे यश. म्हणजे गंमत थोडक्यात सांगतो की जळगाव केंद्र म्हटलं की ST महामंडळाच्या स्पर्धेमध्ये पासून मुख्य कार्यालयसुद्धा विचार करायला लागलं की जळगावचं नाटक ज्या ठिकाणी तिथे आपण नाटक करायचं की नाही करायचं, कारण सतत 5-6 वर्ष मग त्यांनी तो आपला परंपरा कायम टिकवली. लेखकाकडे जेव्हा गेलो प्रल्हाद मयेकरांकडे, तेव्हा त्यांनी सांगितलं की नाटक कोण दिग्दर्शन करणार आहे. मी आपला छोटासा प्राणी, दिग्दर्शक म्हणून सोबतही नाही, माझा प्रभावही पडत नाही, परंतु त्यांनी मला एकच प्रश्न विचारला, हे नाटक तुम्ही का निवडलं? मी त्या लोकांनी यात काम केलं, म्हटलं मला सगळं माहिती आहे, निळू भाऊंनी काम केलेलं आहे आणि विनोद यांनी केलेलं आहे, आपटेंनी. तर म्हटलं मला माहिती आहे त्यांनी स्वतः डायरेक्शन केलेलं आहे, पण मी हे नाटक माझ्या पद्धतीने डायरेक्शन करणार आहे, त्याच्यामुळे म्हटलं मला आपण परवानगी द्यावी. ठीक आहे म्हणे, देतो परवानगी. आणि खरंच सांगतो, वर्कशॉपमधली कामगार मंडळी असताना त्यांनी जे नेपथ्य मी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीचं नेपथ्य केल्यानंतर प्रयोग जेव्हा बसवला त्यावेळेला कमर्शियल नाटकवाल्यांना सुद्धा राजवेल अशी कामं माझ्या कामगार कलावंतांनी केली. MSCBची परिस्थिती तीच होती. परत MSCBमध्येही MSCBच्या संघाने रणदोघांचे हेच नाटक घेतलं आणि त्यांनीसुद्धा महाराष्ट्रात पहिला नंबर घेतला. म्हणजे मला अशी खंत असायची जेव्हा आनंदमयी मॅडमांनी घेतलं 35 ते 36 पात्र, मॅडम आपल्याकडे 2 लेडीज मिळत नाही, तू 6, 7, 5, 8 लेडीजचं पण नाटकाचा विचार, आणि ते चरित्र नाटक आनंदीबाई जोशींच्या जीवनावर, म्हटलं हे खडतर आहे. आणि त्यांनी तर लिहिताना बरोबर लिहून टाकलं.
पण थोडक्यात मी माझ्या भावना व्यक्त करतो. सगळ्यात आधी गुरुवर्य श्री चिंतामण पाटील सर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि लवकरच सुवर्ण महोत्सव साजरा करणाऱ्या, सुवर्णवर्ष साजरा करणाऱ्या खान्देश नाट्य प्रतिष्ठान या संस्थेलाही खूप खूप शुभेच्छा देतो.
आज जसं सरांनी सांगितलं, मी मूळचा जळगाव जिल्ह्यातलाच आहे. मूळचं गाव जरी असोदा असलं तरी शाळा 12वीपर्यंतचं सगळं शिक्षण जामनेरला माझं झालेलं आहे. आणि मागच्याच वर्षी कुठली तरी असताना जुन्या कागदपत्रांमध्ये एक प्रशस्तीपत्रक मला सापडले, जे मी शाळेत एका नाट्यछटा स्पर्धेत भाग घेतलेला होता आणि त्याचं मला बक्षीस मिळालेलं होतं. ते खान्देश नाट्य प्रतिष्ठानचं प्रशस्तीपत्रक होतं आणि त्याच्यावर खाली चिंतामण पाटलांची सही होती. आणि त्यानंतर जेव्हा मकरंद देशमुख जे जामनेरला माझे शिक्षक होते, त्यांचा जेव्हा फोन आला की असा असा एक कार्यक्रम आहे, तर त्यामुळे मी तत्काळ हो म्हणालो. त्याची कारणं दोन. एक, गुरूंविषयीची कृतज्ञता, कारण आपण काहीही करत असलो, कुठेही काहीही
की नाही बघितलं. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आजच्या या कार्यक्रमाला एक महिन्यापूर्वी मला विचारलं होतं की आपण अध्यक्षस्थान स्वीकाराल का? तर मी म्हटलं मग मला का अध्यक्ष काही निवडताय तुम्ही, म्हणजे कारण काय त्याचं? तर ते म्हणले त्यांच्यापेक्षा वयाने तरी मोठे पाहिजे कोणीतरी त्यांचा सत्कार करण्याकरता. म्हणून चला, माझ्या वयाचा हा तरी फायदा झाला मला का अध्यक्ष होता, कारण ते 65त आहेत, मी 75त आहे. सगळ्यात आनंद झाला मला की माझ्यासारखं काम करणारी ही व्यक्ती आहे. आणि मला खरं हल्ली वयोमानाप्रमाणे काही काही गोष्टी आठवत नाहीत. अध्यक्ष झालो आणि योगेशची गाठ पडली आणि योगेशची गाठ पडली, तो बोलता बोलता म्हणाला की सर मी तुमचा विद्यार्थी आहे. म्हणलं कसं काय, तुम्ही जळगावला येऊन शिबिर घेतलं होतं. म्हटलं कधी? हो म्हटलं मला शिबिर आठवत आहे, पण त्यावेळेला तो 5वी 6वीत होता योगेश, आणि गोवा वाचनालयामध्ये शिबिर घेतलं होतं. मला वाटतं तुम्हीच ते आयोजित केलं होतं. आणि मला हेही त्याच्यातले फार 2-3 गोष्टी पक्क्या आठवतात की ते शिबिर मला कशाकरता बोलवलं गेलं, तर जयंत तारे त्यावेळेला शिबिर घेत असत, गव्हर्नमेंटचे शिबिर जयंत तारे घेत असत. आणि जयंत तारेने मला एक व्याख्याता म्हणून बोलवलं होतं आणि त्या शिबिरातलं व्याख्यान या मंडळींना आवडलं खूप. आणि ते म्हणजे तुम्ही आमच्याकडे जळगावला याल का? म्हणजे येईन. आणि मी जळगावला आलो. आणखीन एक खूप म्हणजे त्या शिबिराच्या वेळेला मी जिथं उतरलो होतो गोवा वाचनालयामध्ये, आणि डॉक्टर कडुसकर आले.
हे माझे व्यक्तिशः कौटुंबिक मित्र आहेत. आमच्या थोरले.
आजचा जो कार्यक्रम आहे अगदी मनाला भिडणारा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमासाठी मंचवर जे मान्यवर मंडळी इथे आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित झाले त्याबद्दल मी त्यांचे आभार मानणार नाही, मी त्यांच्या ऋणात राहू इच्छितो. त्यामुळे आपण सर्व इथे जे चिंतामण पाटलांच्या प्रेमापोटी इथे आलेले आहे या सर्वांच्या ऋणात मी आणि खान्देश नाट्य प्रतिष्ठानतर्फे सर्वांचे पुन्हा एक ऋणात राहू इच्छितो. धन्यवाद.